झोपलेत का बघा, कारण आपलं टार्गेट आहे दुपारी 3 वाजता फायनल. त्या पद्धतीने बैलगाडी मालक आपण सहकार्य करायचंय. अर्ध्या तासात 10 गट झालेले आहेत.
गणेश
सुटला 10 सुटला या मैदानातला आणि 10 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. फक्कीवाले आपण जरा फक्की घेऊन खाली जायचं, एक जणानं खाली जायचं फक्कीवाल्याने. 10 पळतोय आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आणि 10 नंबर तासावर जी गाडी 2 नंबरला उतरणार आहे त्या गाडीला या ठिकाणी रोख रुपये 1000 देऊन त्यांचा सन्मान केला जातोय.
गाड्या क्रमांक 10चा निकाल.
येऊ द्या 11 ते 20 वाले गाड्या मैदानात येऊ द्या. 11 ते 20 वाले.
गाड्या क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी सांडू मिस्त्री तळेगाव कमालबाई मुलानी पांगरी इरफान मुलानी VIP Rana आणि विकास शेठ पारेगाव संभाजीनगर यांचा चेंडू. या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या अटील ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली VIP Rana आणि चेंडूची गाडी सेमीला पात्र. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला येऊ द्या गाड्या, आत येऊ द्या पटपट.
बघा बघाची सुंदर अशी गाडी.